आम्ही तीस वर्ष नगरपालिका डॉक्टर सुधीर यांच्या नेतृत्वाखाली आणि टीमना काम केलेलं आहे आणि काम अत्यंत सुंदर झालं हा आत्मविश्वास आमचा आहे वोट ठेवायला जागा नाही इतकं काळजीपूर्वक काम केलेलं आहे सत्तावीस कोटी रुपयाचे निर्णय पक्षीचं केंद्र शासन आणि राज्य शासनात घेतलेले आता इतकं चांगलं काम केल्यानंतर डॉक्टर विश्वास आपल्यावरच ठेवणार आणि आणखी चांगलं काय करता येईल आणि असं असतं की कोणतंही काम केल्यानंतर एका स्टेप आपण केल्यानंतर त्याची गुणवत्ता आणखी चांगली करणं ही जबाबदारी असते आणि याच्या पुढची गुणवत्ता जी आहे एक आदर्श शहर सुंदर शहर आदर्श शहर शांतता आणि बंधुभावाचं शहर हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आम्ही होऊ आता काही बिघडवण्याचं काम झालं का गेल्या एका वर्षभरामध्ये आता हे खरं म्हणजे पत्रकार तुम्ही पाहिलं पाहिजे ऑब्झर्व केलं थर्ड पार्टी म्हणून पाहिलं पाहिजे किती गोंधळाचे वातावरण कशा अंमली पदार्थाचा हैदोस कशा पद्धतीने गुंडगिरी वाटली डेक्सना सगळं शहर कसं झाकून टाकलं गेलं विद्रूप केलं गेलं ह्या अनेक गोष्टी वर्षभरामध्ये अनुभवायला आल्या आणि मला कधी कधी असं वाटतं की बरं झालं लोकांना हे समजलं पाहिजे की चुकीचं वागणारे कसे चुकीचं वागत असतात आणि त्याच्या किती गोंधळाची अवस्था निर्माण होऊ शकते किती एक घर आहे आमचं शहर एक कुटुंब आहे आमचं किती गुन्हा गोंदियानं नांदलं पाहिजे असं वाटणारे आम्ही आहोत जे ही पवित्रता घरामध्ये आपण ठेवतो ती आमच्या शहरामध्ये असली पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि दुर्दैवानं ते घडलेलं नाही वर्षभरामध्ये खूप वेगळे कटू अनुभव आमच्या सर्व लोकांनी घेतले कुणी एखाद्यानं म्हटलं की चला हे साथी झाले विद्रुप होतोय शहर तर त्याला शिवीगाळ केली गेली के इथपर्यंत झालं हे तर आश्चर्यकारक गोष्टी घडलेल्या आहेत निवडणुकीच्या तोंडावरती मतदानाच्या आदल्या दिवशी कुठेतरी निवडणूक आयोग निर्णय घेतो आणि अनेक ठिकाणच्या निवडणूक स्थगित केल्या जातात लोकशाही मधली अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे म्हणजे जे, जे सगळी कोणता पक्ष लोकशाही आहे इथे काही व्यक्तिगत व्यवस्थाचं काही कारण नाही ती जी प्रक्रिया असते ती निर्वेद असली पाहिजे निकोप असली पाहिजे निर्दोष असली पाहिजे साधा निर्दोष कार्यक्रम जाहीर करू शकत नाही असा जो निवडणूक आयोग आहे त्याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकत आणि माझं मत वेगळं आहे कुणीतरी मंत्रालयातला पीए कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो जाहीर करतो असं माझं स्पष्टपणे मत आहे निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत उच्च आय एस ऑफिसर आहेत सिनियर आहेत ते त्यांनी आयुष्यभर निर्णय निवडणूक हाताळलेले आहेत त्याला सगळे त्याच्यातले फायदे तोटे कशा पद्धतीने असतात कोणते दोष असतात कोणते गुण असतात सगळं माहिती आहे असं असतरी होच कसं शकत त्याला कारण कुणीतरी मंत्रालयातला पीए ना कार्यक्रम बनवला आणि यांनी तो पाहून टाकला कारण याला ते बंधन होत हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे अत्यंत खरा आहे तो उद्या झाले तर त्याचा प्रभाव त्याचा प्रभाव झाली तर त्याचा प्रभाव मंत्री देखील आता मुख्यमंत्री शेवटी असं आहे की स्वतःवरच बालट जाण्याकरता ते काळजी घेत आहेत बाकी याच्या अशा काही नाहीये याच्यामध्ये हस्तक्षेप आहेच आहे अनेक गोष्टी आपण पाहिलं की अनेक दोष आम्ही मतदार दाखवले असताना सुद्धा ते दूर करण्याचा अधिकार नाही असं तहसीलदार आम्हाला उत्तर देतो मग हे कशामुळे करतो तो हे का दोष दूर होत नाही याच्यातले हे सगळं काही आहे याच्यात शासकीय हस्तक्षेप जो आहे सत्तेचा हस्तक्षेप शासकीय म्हणत नाही सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हे शंभर टक्के कारणीभूत आहे जर उद्या झाली तर त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे पुढच्या निवडणुकांवरती त्यामुळे तुम्हाला काय वाटतं उद्या झाली पाहिजे की एकवीस उद्या झाली पाहिजे या मताचा मी एवढ्या करता आहे की एकवीस दिवस पडल्यावर एकतरएम च्या बाबतीत शक्यता संपूर्ण देशाला आहे आम्हाला आहे हे काही करू शकतात कालच राहत्याला जो गोंधळ घातला गेला ईव्हीएम बद्दल करण्यात आले एक ईव्हीएम दाखवले नंतर दुसरे दुसऱ्या ठेवण्यात आले हे लोकांनी ओळखलं तिथं लोक साधे साधे माणसे प्रचंड मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढणारी साधी माणसं सा, इथं ते त्यांनी ते भांडण केलं हे जे दिसतंय ना त्याच्यामुळं पुन्हा वीस दिवस आम्ही ते राखण कोणी करायचं कसं करायचं या सगळ्या गोष्टीच आम्हाला काळजी वाटते